चंद्रपूर महामार्गावरील केसलाघाट परिसरात चार दिवसांपासून एक वाघीण आपल्या बछड्यासह मुख्य मार्ग ओलांडताना
थोडा स्पीड आला असता भेटला असता मी पण.
बायला.
धुमाकूळ घालत आहे. काल दुपारी दोन वाजताच्या सुमारास वाघिणीने मूलकडून चंद्रपूरकडे जाणाऱ्या एका दु दुचाकीवर धाव घेतल्याची व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे.
नको नाही मागाय समोर जा.
काल सायंकाळी सहा वाजता याच वाघिणीने धावत्या दुचाकीवर झडप घातली होती. त्या झडपेमध्ये एक जण जखमी झाला. नागेश चंद्रशेखर गायकी, वय बावन्न वर्ष, राहणार खांबाळा, तालुका चिमूर असे जखमीचे नाव आहे. या घटनेने नागरिकात प्रचंड दहशत पसरली असून वन विभागाने वाघिणीचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे.
नाही, गाडीवर हमला नाही करतो बरोबर.
मूल चंद्रपूर महामार्ग केसलाघाट व आगडी गावाच्या मध्यभागी काही दिवसापासून ही वाघीण आपल्या बछड्यासह रस्ता ओलांडताना
आमच्या गाडीत येऊन जा म्हणा.
अरे जाणार रे, ए पोरा.
अनेकांना आढळली होती.
नाही, धाव धावतो तो, धावतो.
अज्ञात वाहनाच्या धडकेत केसलाघाट जवळ वन्य प्राण्याचा मृत्यू झाला. मृत वन्य प्राण्याचे अवशेष तपासणीसाठी पाठवण्यात आलेला आहे.
आम आमच्या गाडीवर ये म्हणा.
तो मृत अवशेष हिच्या बछड्याचा असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
गाडी बनवतो पण धावतो तिकडं तो बाली आहेत ना.
खबर महाराष्ट्राची न्यूज करिता मूल चंद्रपूर.
ये गाडीतून ये.